बाजारात कैऱ्या यायला लागल्या की आपल्याला कैऱ्यांचे काय करू आणि काय नको असे होऊन जाते. कैरीची डाळ, कैरीचे पन्हे, कैरीचे ताजे लोणचे असं काही ना काहीतरी आपण करतोच. अशाच प्रकारे आज आपण इथे करणार आहोत कैरीचा मेथांबा. हा आंबट गोड मेथांबा कसा करायचा हे आज पाहूया आपण. मी इथे अर्धा किलो हिरव्यागार कैऱ्या घेतल्या आहेत. त्यांना नीट सोलून घ्यायचे आहे. बाजारात कैऱ्या यायला लागल्या की आपल्याला कैऱ्यांचे काय करू आणि काय नको करू असे होऊन जाते. कैरीची डाळ, पन्हे, कैरीचे ताजे लोणचे असं काही ना काहीतरी आपण करतोच. कैरी सोलून झाल्यानंतर त्याचा वरचा भाग कट करून उभ्या लांबट अशा कापून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत. इथे दोन्ही कैऱ्या कापून झाल्या आहेत आणि मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो गूळ किसूनही ठेवला आहे. आता गॅसवर कढई तापवून त्यात दोन मोठे चमचे तेल टाकून तेल गरम झाले की सर्वात प्रथम त्यात पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरं व अर्धा चमचा बडीशेप टाकून घ्यायची आहे. बडीशेप थंड असते म्हणून जास्त टाकायची आहे. नंतर त्यात पाव चमचा मोहरी टाकून थोडं परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यानंतर त्यात पाव चमचा मेथी आणि पाव चमचा कलोंजी सीड्स टाकायचे आहे. हे कलोंजी सीड्स आपल्याला किराणा दुकानात सहज उपलब्ध होईल. त्यानंतर ते न परतता त्यात डायरेक्ट उभे लांबट कट करून घेतलेल्या कैरीचे काप घालायचे आहे. त्याला नंतर चांगले असे परतून घ्यायचे आहे. कैरीचे काप चांगले असे परतून झाल्यानंतर आता छान रंग येण्यासाठी त्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकून चवीनुसार मीठ घालायचे आहे. नंतर पुन्हा हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. नंतर त्यात दोन कप पाणी टाकून सर्व मिक्स करून छान असे शिजू द्यायचे आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटेच शिजू द्यायचे आहे.
तीन ते चार मिनिटातच कैरी थोडीफार शिजून झाली आहे. आता यात पाव किलो किसून घेतलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. कैरी आपली अर्धा किलो असल्यामुळे गूळ पाव किलो घ्यायचा आहे आणि जर तुम्हाला गुळाऐवजी साखर घालायची असेल तर दोनशे ग्रॅम साखर घालावी, कारण साखर ही मुळातच खूप गोड असते. त्यामुळे पाचशे ग्रॅम कैरीसाठी दोनशे ग्रॅम साखर घालावी. गूळ घातल्यानंतर थोडा वेळच शिजू द्यायचे आहे, जास्त शिजवून देऊ नका. जसे जसे सर्व गूळ छान असे एकजीव झाले की त्यात एक चमचा काळं मीठ, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकून त्यांना छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला या मिश्रणाला जास्त दाटसर असे करायचे नाहीये. जसे याला थोड्याशा उकळी येऊ लागल्या की गॅस बंद करून याला थंड होऊ द्यायचे आहे. तुम्हाला वाटत असेल की हे खूप पातळ आहे, पण खरंच हे असेच एवढेच पातळ ठेवायचे आहे. पाहू शकता एवढे पातळ ठेवायचे आहे. तुम्हाला जाणवेल की हे खूप पातळ आहे, पण हेच जर थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता की किती छान असे घट्ट सेट झालेले आहे. आणि जर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवाल तर ते अजूनही घट्ट होईल. हे बघा, थंड झाल्यानंतर किती छान असे घट्ट झाले आहे. तुम्ही हे पंधरा दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.